Navi Mumbai च्या बेलापूर पट्टीतील खाडी परिसरामध्ये एम I D सीतील विविध कंपन्यांमार्फत सोडण्यात येणारे रसायनयुक्त दूषित पाणी थेट खाडीत मिसळले जात आहे. यामुळे केवळ जलप्रदूषण वाढत नाही, तर स्थानिक कोळी समाजाचा उदरनिर्वाह अडचणीत येण्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. ही बाब अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावरून उपस्थित करून बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी शासनाचे लक्ष वेधले आहे. बेलापूर, दिवाळे, सारसोळे, वाशी, दिवा या किनारपट्टी भागात मासेमारी करणारे स्थानिक कोळी बांधव हे हे आपला उदरनिर्वाह समुद्रावर अवलंबून ठेवतात. मात्र खाडीत मिसळणाऱ्या रसायनयुक्त पाण्यामुळे मासेमारीवर मोठा परिणाम होतोय. माशांचे प्रमाण घटत आहे. तसेच जलचर प्राणी आणि किनारपट्टीवरील जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी यावर ठाम भूमिका घेत पावसाळी अधिवेशनात सरकारकडे मागणी केली की एम I D सीमधील कंपन्यांनी हे दूषित पाणी शुद्धीकरण प्रकल्पामध्ये प्रक्रिया करून खाडीत सोडावे, अन्यथा या कंपन्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर ज्यांच्या पाईपलाईनद्वारे हे रसायनयुक्त पाणी थेट समुद्रात सोडले जाते, अशा कंपन्यांना त्वरित शुद्धीकरणाचे आदेश देण्याची मागणी त्यांनी केली. आमदार मंदा म्हात्रे यापुढे म्हणाल्या की, जर हे पाणी अशा स्वरूपातच समुद्रात सोडले गेले तर संपूर्ण कोकण किनारपट्टीवरील मासेमारी धोक्यात येईल आणि स्थानिक कोळी बांधवांचे जीवनमान संकटात येईल. शेवटी सरकारने या संदर्भात कोणतीही कारवाई केली आहे व भविष्यात स्थानिक मच्छीमार बांधवांना न्याय मिळण्यासाठी काय पावले उचलले आहे, असा सवाल त्यांनी अधिवेशनात उपस्थित केला.
पर्यावरण व वातावरणातील बदल, एम I D सीतील कंपन्यांमार्फत बेलापूर पट्टीतील खाडीमध्ये सोडण्यात येणाऱ्या रसायनयुक्त विषारी पाण्यासंदर्भामध्ये नवी Mumbai तील प्रमुख किनारपट्टी म्हणून ओळखली जाणारी दिवाळे, बेलापूर, सारसोळा, वाशी किनारपट्टी, त्याचप्रमाणे दिवापर्यंत किनारपट्टी आहे.
ब्रेक के बाद. औचित्यानंतर बघू. काय बघू, ठरवतो आता.
सदर किनारपट्टीत लगत स्थानिक कोळी बांधवांच्या किनारपट्टीलगत मासेमारी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात.
पण उत्तर देणार कधी? आज देणार ना? मग औचित्यानंतर, औचित्य झाल्यानंतर नाही, ते राहू दे.
तसेच एम I D सीतील कंपन्यांमार्फत सदरच्या किनारपट्टी. अध्यक्ष महोदय, त्या रसायनयुक्त पाणीची जी पाईपलाईन आहे ही बोनकोड्या गावाच्या खाडीलगतून सोडली जाते. जेव्हा पाऊस जास्त पडतो त्यावेळी या कंपन्या रसायनयुक्त पाणी सोडतात आणि संपूर्ण मासेमारी जी आहे ती संपुष्टात येते. सगळे मासे रसायनयुक्त पाण्यामुळे मेले जातात, अनेक जीव जीवाणू मेले जातात आणि खाडी किनारी त्याच्यामध्ये मध्ये दुर्गंधी वगैरे सुटली जाते. अशा वेळी या ज्या कंपन्या आहेत, या ज्या एम I D C आहे, तळोजा आहे, या सांडपाणीवरती ते प्रक्रिया न करता जे पाणी सोडतात त्या कंपन्यांवर आपण कारवाई करणार का, अशी माझी औचित्याच्या या मुद्द्याद्वारे आपल्याला मागणी आहे आणि रसायनयुक्त पाणी सोडल्यामुळे शासन कारवाई करणार का व सदरच्या रसायनयुक्त विषारी पाण्यावरती प्रक्रिया करून पाण्याचे शुद्धीकरण करून सोडण्याचे आदेश देणार का? ही मी आज औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा मुद्दा मांडलेला आणि मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांना आपण दिलासा लवकरात देणार का? कारण हा मुद्दा मी जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये गुरुवार शुक्रवार चार जुलैला सभागृहात घेतला होता, पण काही कारवाई केली नाही. उलट या कंपन्या कोणाला ना कोणाला पैसे देऊन मॅनेज करून आपलं पाणी व्यवस्थितरित्या सोडत असतात, तर शासन याच्यावर ताबडतोब कारवाई करणार का?
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.